October Heat नंतर राज्यात पावसाला सुरुवात झाली आहे. दोन्ही समुद्रात घोंगावत असलेल्या कमी दाब प्रणालीमुळे राज्यात पावसाला पोषक हवामान आहे. आज सव्वीस ऑक्टोबर रोजी राज्यात मेघगर्जना, विजांसह वादळी पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा म्हणजेच yellow alert आहे. ढगाळ हवामानासह उन्हाचा चटका, उकाडा कायम राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागात जोरदार पावसाने तडाखा दिलाय. शनिवारी म्हणजेच काल पंचवीस ऑक्टोबर रोजी सकाळपर्यंतच्या चोवीस तासात ब्रह्मपुरी येथे राज्यातील सर्वाधिक पस्तीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस तर सांताक्रूज येथे पस्तीस अंश तर डहाणू, जळगाव, अकोला, अमरावती आणि नागपूर येथे चौतीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. तर मराठवाड्यातील लातूरच्या देवणी येथे सर्वाधिक साठ मिलीमीटर पावसाची नोंद झाली. आज सव्वीस ऑक्टोबर रोजी कोकणातील पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मध्य महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, धाराशिव, लातूर आणि विदर्भातील अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यात विजांसह वादळी पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा म्हणजेच yellow alert हवामान विभागाने दिलाय. तर राज्यात ढगाळ आकाशासह उन्हाचा ताप आणि उकाडा देखील कायम राहण्याचा अंदाज आहे.